नेवरी तालुका कडेगाव येथे शुक्रवारी रात्री दहा वाजून तीस मिनिटांनी प्रेम प्रकरणाच्या वादातून राजेंद्र करांडे वय त्रेचाळीस याने प्रदीप भिकाजी शिंदे वय पंचवीस याचा निर्घृण खून केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की प्रदीप शिंदे व राजेंद्र करांडे यांचा वाद वाढल्याने राजेंद्र करांडेने प्रदीप शिंदेवर चाकू हल्ला केला. यामध्ये प्रदीप शिंदे जागीच ठार झाला. तदनंतर राजेंद्र करांडे आपल्या टाटा सुमोमधून पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र लोकांच्या मदतीने त्याला पकडण्यात पोलिसांना यश आले. तब्बल दीड ते दोन तासांनी अथक प्रयत्नांनी पोलिसांनी राजेंद्रस अटक केली. या वादातील जखमी संदीप शिंदे व शारदा शिंदे विटा व मिरज येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. त्यांच्यावरही राजेंद्र करांडेंनी चाकूने हल्ला केला आहे. सदर आरोपी राजेंद्र करांडेस न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत अधिक तपास कडेगावचे पोलीस निरीक्षक विपिन हसबनीस हे करीत आहेत. या आरोपीस पकडण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष गोसावी व संपत जाधव, मोहन महाडिक, बाबासो खरमाटे या पोलीस टीमने अथक प्रयत्नांनी अखेर आरोपीस ताब्यात घेतले.
जो खुनासारखा गंभीर प्रकार घडलेला आहे हा कडेगाव तालुक्यातील नेवरी येथील उमरकांचन हा एक बाहेर साईडला जो भाग आहे त्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. एक अनैतिक संबंध असावेत असा संशय घेऊन एकावर हल्ला करण्यात आला आणि त्या हल्ल्यामध्ये एक मयत झाला आणि दोन जखमी झाले. जखमी जो आहे संदीप भिकाजी शिंदे हा सध्या साईओम इथल्या विटाच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. तर त्याच्याकडे पूर्ण चौकशी केली असता असं समजलं की यातील जो मयत आहे हा त्याच्यावर होणारे वार ज्यावेळेला अडवायला गेला त्यावेळेला आरोपी राजेंद्र करांडे यानं त्याच्या पोटावर ज आणि छातीच्या खाली जबर वार केले आणि ते वार वर्मी बसल्यामुळं तो मयत झाला. याच्यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनची जी टीम होती, ए पी आय गोसावी, त्यानंतर ट्रॅफिकचे जाधव, खारमोडे, महाडिक यांना आरोपी पकडण्यासाठी पाठवलं असता त्यांनी गोपनीय माहिती काढून आरोपी पळून जात असताना रायगाव फाट्याच्या अलीकडं त्याचा पाठलाग करून गाडी आडवी घालून त्याला ताब्यात घेतलं. सदर आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्याला आज रोजी न्यायालयात हजर केला असता त्याला पाच दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि जितका पुरावा गोळा करता येईल तितका पुरावा गोळा करून जो मयत आहे त्याला निश्चित न्याय हा पोलिसांकडून मिळेल.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.